सगळ्यांना सप्रेम क्रांतिकारी जय भीम. मी धम्मायन बौद्ध. के सारे जग में गूंज उठा है बस यही एक शोर कि भाई चलो बुद्ध की ओर, भाई चलो बुद्ध की ओर. कल ये सूरज लेगा दीक्षा, कल ये चांद भी लेगा दीक्षा, और ये धरती कहने लगी है यही पर है मेरी सुरक्षा. नीले गगन की चांदनी भी देने लगी है इसी बात पर जोर कि भाई चलो बुद्ध की ओर, भाई चलो बुद्ध की ओर. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर अख्खा भारत आणि अकरा बौद्ध राष्ट्र पिंजून काढून ज्याने आपलं प्रबोधन सगळ्या बहुजनाला आणि सगळ्या भारतभर जाऊन बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकरांचे विचार, छत्रपती शिवरायांचे विचार प्रबोधनातून गेली चाळीस वर्ष ज्यांनी समाजाचं प्रबोधन केलं ते भीमशाहीर साहेबराव येरेकर आज बौद्ध भिक्षू झाले. आज त्यांना बौद्ध धम्माची दीक्षा आणि त्यांना चिवरदान भंतेने त्या ठिकाणी केलं आहे. आणि बौद्ध श्रामणेर दीक्षा भीमशाहीर साहेबराव येरेकरांची पार पडली. त्याबद्दल खुद साहेबरावजी येरेकर समाजाला संदेश काय देतात, चला मग ऐकूया. जय भीम.
प्रथम बुद्धाला, धम्माला आणि संघाला त्रिवार अभिवादन करतो. पूजनीय भिक्षू संघाला त्रिवार अभिवादन करतो. गेली चाळीस वर्षापासून सामाजिक प्रबोधनाचं काम करीत आलो. पुढील जीवनामध्ये उर्वरित जे काही आयुष्य असेल किंबहुना आता जो वर्षावासाचा जो चालू आहे, कालावधी चालू आहे, तो कालावधी धम्माच्या सानिध्यामध्ये, भिक्षू संघाच्या सानिध्यामध्ये राहून त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढे धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने प्रेरित होऊन आज मी पूज पूजनीय भिक्षू भदंत पय्याबोधी यांच्या हस्ते आज मी श्रामणेर दीक्षा घेतलेली आहे आणि मला खूप एक माझ्या आयुष्यातलं स्वप्न पूर्ण होत आहे, माझी इच्छा पूर्ण होत आहे, एक मला खूप मानसिक समाधान मिळत आहे आज, असं मला वाटतं. उर्वरित पुढे मी बुद्ध धम्म संघ या त्रिरत्नाला अनुसरून धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी माझं जीवन समर्पित करत आहे. चिवर घेण्याचा निर्णय हा गेल्या वर्षीपासून माझ्या मनामध्ये तो सतत याचा, परंतु गेल्या वर्षी मला काही कारणास्तव नाही जमलं. पण आज सकाळी मी भंतेला फोन केला, भंते मी आपल्या भेटीसाठी येत आहे. तसा माझ्या मनामध्ये होताच तो उद्देशच होता आणि त्याच उद्देश घेऊन मी इथे आलो. पण मला वाटलं कदाचित भंते हो म्हणतील का नाही याची मला थोडी शंका होती आणि म्हणून इथे मी आल्याबरोबर ऑन the spot Bhante पुढे मी एक याचना केली की भंते मी या या उद्देशाने आलो तर मला तुम्ही चिवर द्यावं आणि मला दीक्षित करावं. भंतेनी फार मोठ्या आनंदाने त्याला होकार दिला आणि मलाही एवढा आनंद झाला की चला मला भंते भंतेनी मला दीक्षा दिली आणि मला आता उर्वरित पुढचं जे काही माझं आयुष्य आहे किंवा हा जो पिरियड आहे तीन महिन्याचा कालावधी, त्याच्यामध्ये मला अजून धम्माची सेवा करता येईल आणि प्रचार करता येईल. त्यामुळे मला खूप आज अतिशय माझ्या जीवनातला सोन्याचा दिवस आहे, मला खूप समाधान वाटत आहे. मला वाटतं जसं भगवान बुद्धाच्या काळामध्ये जे वन होते, मृगदाय वन असेल, आम्रवन असेल, त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये भिक्षू संघाला धम्माचा उपदेश करणे, भिक्षू संघाला धम्म परिवर्तन म्हणजे धम्म परिवर्तन करणे, त्या काळामध्ये जे निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून तथागतांनी केलं, मला तीच इथे परिचिती येत आहे की मला वाटतं हे एवढा सुंदर असा परिसर, अतिशय सुंदर अशी वृक्षवेली, पूजनीय भंतेनी, भिक्षू संघाने या ठिकाणी एक धम्ममय असं वातावरण निर्माण केलं आणि या धम्ममय वातावरणामध्ये मला वाटतं इथं आल्याबरोबरच माणसाचे जे काही विकार आहेत, माणसाचे काही राग, लोभ, मोह, माया जो काही असेल ते इथला हा परिसरामध्ये पाऊल ठेवल्याबरोबरच मन प्रसन्न होतं. म्हणून हा जो परिसर आहे हा परिसर अतिशय पवित्र, वंदनीय त्या भंतींच्या आणि भिक्षू संघाच्या परिसरमाने त्यांनी निर्माण केला. आणि अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये मला आज दीक्षित होता आलं, मला आज दीक्षा मिळाली. मी स्वतःला भाग्यशाली समजतो आणि खूप खूप भाग्यशाली समजतो मी.
धम्माचा प्रचार प्रसार होण्याकरिता भिक्खू संघ वाढला पाहिजे, यासाठी स सर्व उपासकांनी जास्तीत जास्त चिवर घेतलं पाहिजे, यासाठी आपलं काय आव्हान राहील?
हां, तथागत बुद्धा भगवान बुद्धांना जेव्हा दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली तेव्हा बुद्धांनाही वाटायचं की मला जरी बुद्धाची प्रत म्हणजे प्राप्ती झालेली असेल, खूप चांगल्या धम्माची मला अनुभूती झाली असेल, परंतु हा धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक सक्षम आणि सक्रिय असा भिक्षू संघ निर्माण झाला पाहिजे. कारण मी एकटा धम्माचा प्रचार करू शकणार नाही, म्हणून एक भिक्षू संघ निर्माण झाला पाहिजे. एक संघटित असा वैचारिक आणि अभ्यासू भिक्षू संघ आणि वेल क्वालिफाईड असा विद्वान भिक्षू संघ तयार झाला पाहिजे. आणि त्या भिक्षू संघाने अनेक परिसरामध्ये अनेक दूर दूर जाऊन या पवित्र धम्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. कारण मानवमुक्तीचा हा अतिशय सोपा आणि साधा सरळ मार्ग आहे, तो लोकांना आपण सांगितलं पाहिजे आणि त्याला दुःख मुक्तीतून आपण मुक्त केलं पाहिजे. असा हा पवित्र धम्माचा प्रचार आणि प्रचार जास्तीत जास्त लोकांनी दीक्षित होऊन, विद्वान लोकांनी दीक्षित होऊन, अभ्यास करून, धम्माचा अभ्यास करून प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. ती काळाची गरज आहे.
चिवर घेण्या घेण्यामागचा मुख्य उद्देश काय आहे आपला?
चिवर घेण्यामागचा माझा एकच उद्देश आहे की मी एक माझ्या पूर्वाश्रमीच्या जीवनामध्ये राष्ट्रीय प्रबोधनकार म्हणून, एक सामाजिक प्रबोधनकार म्हणून जे काही बुद्ध फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांच्या आणि राष्ट्रमातांच्या क्रांतिमय विचाराचं जेव्हा मी प्रबोधन करत आलो, प्रचार आणि प्रसार करत आलो, तर तेही माझं कार्य समाजाच्या लोकउपयोगी, समाज उपयोगीच होतं. आता मला वाटलं की मला थोडंसं धम्माचं ज्ञानही मिळेल, धम्माच्या सानिध्यात राहिलो, भिक्षू संघाच्या सानिध्यात राहिलो तर माझ्या धार्मिक धार्मिक ज्ञानामध्ये अजून भर पडेल आणि माझं वैयक्तिक जीवन राग द्वेष याच्यापासून मुक्त होईल, मोहापासून मुक्त होईल आणि मला एक वेगळी आगळी अशी अनुभूती माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त होईल याची मला खात्री वाटली आणि म्हणून मला आज दीक्षा घ्यावी वाटली आणि मला ते माझं स्वप्नही साकार झालं.
धन्यवाद.
भंते पय्याबोधी, आम्हा सर्वांना आणि उपासकांना काय संदेश आणि काय मार्गदर्शन आहे आपला या निमित्त आजच्या?
भिक्षू भिक्षुणी, उपासक उपासिका, ज्याप्रमाणे बैलगाडीला दोन चाक असतात आणि ते दोन्ही चाक समान असेल तर बैलगाडी नीट व्यवस्थित चालू शकते. म्हणून जे कोणी त्यागी भिक्खू भिक्खुनीचं जीवन जगण्यासाठी तयार झालेले असतात किंवा जे भिक्खू बनून श्रामणेर बनून धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी रात्रंदिवस परिश्रम घेत आहेत, त्यांची काळजी घेणं हे उपासक उपासिकांचं कर्तव्य आहे. त्यांना भोजनदान देणं, त्यांना चिवरदान देणं किंवा आज म्हणजे अर्थदानसुद्धा आहे. वेगवेगळ्या विहारांची कामं चालू आहेत. आपल्याकडे सुद्धा श्रामणेर दीक्षाभूमीचं साडेतीन कोटीचं काम समाजाच्या दानातून या ठिकाणावर चालू आहे. अशा ठिकाणावरही मदत करणं हे उपासक उपासिकांचं कर्तव्य आहे. आणि आज म्हणजे महाराष्ट्राचे प्रबोधनकार भीमशाहीर गृहस्थी जीवनातले साहेबराव येरेकर साहेब हे आज प्रवर्जित झालेत. त्यांचं श्रामणेर दीक्षित नाव हे संघभूषण ठेवण्यात आलेलं आहे. संघाला एवढा प्रभावी एक व्यक्ती मिळणं म्हणजे हे अतिशय संघासाठीही गौरवाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. कारण एक प्रभावी भिक्षूंची निर्मिती होणं ही काळाची गरज आहे. जर गृहस्थी जीवनातले येरेकर साहेब म्हणजे आजचे आपले आमचे संघभूषण यांची प्रेरणा घेऊन मला वाटतं या महाराष्ट्रातले अनेक लोक दीक्षित निश्चितपणानं होतील, श्रामणेर दीक्षा घेऊन भिक्खूचं जीवन जगतील, स्वकल्याण साधून घेतील, इतरांच्या कल्याणासाठी ते रात्रंदिवस झटत राहतील. त्यामुळे आजचा हा आनंदाचा क्षण आहे, ऐतिहासिक क्षण आहे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगावचाही आणि येरेकर साहेबांच्या ग्रह म्हणजे गृहस्थी जीवनातले येरेकर साहेब आजचे भंते संघभूषण यांच्याही जीवनातला ऐतिहासिक क्षण आहे. निश्चितपणाने या महाराष्ट्राला महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम धम्माच्या माध्यमातून, भिक्षू संघाच्या माध्यमातून आणि बुद्ध संघभूषण यांच्या माध्यमातून होईल. त्यांचा प्रवास अगोदरच म्हणजे खूप मोठा महाराष्ट्रामध्ये आहे. त्यांचा चाहता वर्ग या महाराष्ट्र देशामध्ये भरपूर मोठा आहे. त्यांना जास्त शिकवण्याचीही गरज पडणार नाही. आतापर्यंत या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामधून जवळपास सतराशे साडेसतराशे श्रामणेर आणि श्रामणेरीसुद्धा प्रशिक्षित होऊन बाहेर पडलेले आहे. सगळ्यात मोठं आजचं यश आहे की प्रबोधनकार भीमशाहीर गृहस्थी जीवनातले येरेकर साहेब हे संघामध्ये सहभागी झालेले आहेत. बुद्धभूषण या नावाने त्यांचं नाव लौकिक निश्चितपणाने संघघोष संघभूषण हे नाव म्हणजे निश्चित या महाराष्ट्राला एक दिशा देणारं.